आपल्यासोबत ओबीसीचे नेते प्राध्यापक Laxman Hake आहेत. हाके साहेब, स्वागत आहे. आज सतरा सप्टेंबर आहे आणि चार जिल्ह्यांमध्ये जे आहे ते कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. काय सांगाल?
आज खरं तर मराठवाडा मुक्ती दिन आहे. जुलमी अशा निजामांच्या तावडीतून इथल्या जनतेनं आजच्याच दिवशी आपली सुटका करून घेतली, पण त्याच दिवशी बहुसंख्येनं राहणाऱ्या या मराठवाड्यामध्ये ओबीसींचं आरक्षण संपवणारा जी आर आणि त्या जी आरच्या माध्यमातून कुणबीकरणाद्वारे ओबीसीचं आरक्षण संपवलं जातंय. मराठा समाजाला त्या कुणबीकरणाद्वारे ओबीसीमध्ये टाकलं जातंय. याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथं लाखोचा मोर्चा घेतलेला आहे आणि सर्व ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती या सर्व ओबीसी जनता आज रस्त्यावर उतरलेली होती.
बरं, आता मनोज जरांगेच्या सगळ्या सरकारने मा-, मागण्या मान्य केल्या, त्यानुसार जी आर निघाला, त्यानंतर जे आहे ते ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे. पुढे ओबीसी समाज काय करणार आहे?
एका तालुक्याला जर एक लाख लोकांची संख्या आणि मोर्चा निघत असेल, महाराष्ट्रात तालुके किती आहेत आणि मग मुंबईला किती लोक येतील याची याची कल्पना या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी करावी.
हाके साहेब, नांदेडमधील एक तालुका आहे, तो आहे लोहा तालुका आणि यात लोहा तालुक्यातील रिसनगाव गावाचे एक नाव आहे. मनोहर धोंडे यांनी ओ-, मराठा आरक्षणासंदर्भात जो गॅझेटियर क-, सरकारनं जी आर काढला होता त्या संदर्भामध्ये हायकोर्टात याचिका दाखल केली. त्यानंतर तिथल्या एकवीस पालकांनी जे आहे ते सामूहिकरित्या आपल्या मुलांचे, अ, टी सी मिळावे या मागणीसाठी त्यांनी निवेदन दिलेले आहे. पहिले गावागावात ओबीसीचा वाद होता, पण हा वाद आता शाळेपर्यंत येऊन थांबलाय.
मग मराठा समाजाच्या किती शिक्षण संस्था आहेत, ओबीसींची किती संख्या आहे, मग ओबीसीच्या लोकांनी मराठा समाजाच्या त्या संस्थांमधून मुलं माघारी काढून घ्यायची का? आणि ओबीसीचं आरक्षण जातंय, आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध कुठं कुठल्या ओबीसीच्या नेत्यांनी केलाय? पण एस सी बी सीचं आरक्षण घेतलंय, ई डब्ल्यू एसचं आरक्षण घेतलंय, पुन्हा ओपन कोटा त्यांच्याच मालकीचा, पुन्हा प्रशासन त्यांच्याच बाब मालकीचं, राजकारणामध्ये, पंचायत राजमध्ये, कारखानदारीमध्ये, हर एक सेक्टरमध्ये मराठा समाज जर फ्रंटला असेल आणि पुन्हा मराठा समाजच परत ओबीसीमधून आरक्षण मागत असेल तर ही दुर्दैवाची बाब आहे, बेकायदा बाब आहे, हे संविधानाला अपेक्षित नाही. असं जर मराठा समाजानं बेजबाबदार वर्तन केलं तर इथल्या व्यवस्थेमधले ओबीसी मायक्रो घटक आज ओबीसी जात्यामध्ये, पण एस सी एस टी बांधव सुपामध्ये, एस सी एस टी बांधवावरती उद्या ॲट्रॉसिटी रद्द करा ही त्यांची मागणी आहेच ना. कारण गावात अन्याय करणारा, दीनदलितावर, शोषितावर, वंचितावर, ओबीसीवर अन्याय करणारा हा मराठा समाजच आहे. आम्हाला ब्राह्मणांची भीती घातली, ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ या महाराष्ट्रामध्ये उभी केली, पण महाराष्ट्राची सत्ता ओरबाडून खाण्याचं काम आमदारक्या, खासदारक्या, मंत्रीपद, कारखानदारी, कोऑपरेटिव्ह सेक्टर, शिक्षण संस्था, डी सी सी बँका या सगळ्या यांच्याकडेच ठेवल्या की. आणि हे मागास कसे झाले? हे मागास झाले असतील तर ओबीसी मधली कुठली जात आहे किंवा ओबीसी काय यांच्या पुढे गेला का?
अशी काय परिस्थिती ओढवली महाराष्ट्रातल्या मराठ्यांवरती की ज्यांना मागास म्हणून घ्यावंसं वाटलं. बरं, मागास म्हणून आम्हाला आरक्षण द्या म्हणणारे हेच जरांगे, मी फक्त आंतरजातीय विवाहाचा एक प्रस्ताव ठेवला तर महाराष्ट्रामधनं यांची जात वर्चस्वाची भावना पुढे आली. आम्ही क्षत्रिय आहोत, आम्ही शहाण्णव कुळी आहोत, आम्ही वर्णवर्चस्वादी आहोत, काय बोलतो तू, तुला कळतंय का, ही भाषा वापरली गेली आणि ह्यांनाच मागासपणाचे डोहाळे लागलेत. अरे जोपर्यंत रोटी बेटी व्यवहार होणार नाही, जोपर्यंत या सगळ्या गोष्टी होत नसतील तर तुमच्यात सोशल अफिलिएशन येईल कसं, आणि तुम्ही मागास कसे, कुठले? त्यामुळं हे त्यांनी दोन तीन वर्ष जी मागासपणाची जी मुवमेंट राबवली या महाराष्ट्रामध्ये, किंवा आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे असं म्हणणाऱ्यांची जात वर्चस्वाची भावना काल एका वाक्याद्वारे ती गळून पडली ना, त्यांचा दंभ गळून पडला ना, यांची जात जागी झाली, त्यांचा शहाण्णव कुळी जागा झाला, क्षत्रिय जागा झाला. अरे आमच्या शेकडो वर्षे इथल्या पिढ्यांनी तुमच्यापासून सामाजिक दुजाभाव भोगला ना, नेहमी दुय्यम स्थानावरती आमच्या व्यवसायावरून तुम्ही आम्हाला नेहमी आमचं शोषण करत आला आणि आम्हाला हीन वागणूक देत आला, म्हणून आम्हाला आरक्षण भेटलंय. त्यामुळं हे हे सगळं बेकायदा आहे. आणि विशेष म्हणजे आज मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त त्यांनी जो हा काय प्रमाणपत्र वाटपाचा प्रोग्राम घेतला, असा कुठल्या जातीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनानं मागच्या इतिहासामध्ये कुठल्या जातीला प्रमाणपत्र शासनानं वाटलेत? खरं तर शासनाला वाटता येत नाही. परत तो बारा तेरा चौदा करोड जनतेच्या पैशामधून किंवा सर्व राज्यामधून सरकार अशी भूमिका कशी काय घेऊ शकतं? हे सर्व बेकायदा आहे.
तुम्हाला नेमकं काय पाहिजे?
आम्हाला नेमकं काय पाहिजे? आम्हाला महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. कुठल्याही बोगस कुणब्याला बोगस कुणबी सर्टिफिकेट घेऊन मराठा समाजाला आत येण्यापासून आमचा विरोध आहे. मुळात आत्ता जे एकोणसाठ लाख नोंदी झालेल्या आहेत, मराठा समाजाचं ओबीसीकरण कुणालाच मान्य नाही ना. आयोगांना मान्य नाही, न्यायालयाला मान्य नाही, संविधानाला मान्य नाही. Maratha community is a dominant caste, महाराष्ट्रातली राज्यकर्ती जमात आहे. राज्यकर्ती जमाताला मागासवर्गीयामध्ये टाकायचं, हे हे न उलगडणारं कोड आहे.
बरं, तुम्ही आता जे सगळे मुद्दे मांडले, हे मुद्दे तुम्ही सरकार दरबारी वगैरे सांगितलेले आहे का? तुम्ही कुठं कमी पडले आहेत?
अहो, मोर्चे काढतोय, दोन वेळा उपोषण केलं, पहिल्या उपोषणाला अख्खं मंत्रिमंडळ आलं. आता मंत्रिमंडळाजवळ सांगायचं नाही, मंत्रिमंडळाचं अख्खं डेलिगेशन आलं आमच्याकडं. आता अजून कसं सांगू? उपोषण केली, मीडियामध्ये सांगतोय, मोर्चे काढतोय, आंदोलनं करतोय, अजून कसं सांगायचं मुख्यमंत्र्यांना? आणि मग जर हे बहिरे झाले असतील सत्ताधारी आणि आमदार खासदार, यांना ओबीसीचं आरक्षणच संपवायचंय म्हणून तर असे जी आर करतायत ना.
बरं, ओबीसीचा खरा शत्रू कोण आहे?
ओबीसीचा खरा शत्रू जे जे ओबीसी बद्दल ओबीसीच्या बाजूने बोलत नाहीत. मी काय म्हणतोय, आमच्या बाजूने बोलो बोला नाही तर नका बोलू, तुम्ही संविधानाची भाषा बोला ना, कायदा काय म्हणतो तेवढं तरी बोला. तुम्हाला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य नाही, राज्य मागासवर्ग आयोगाचा निर्णय मान्य नाही, मुंबई हायकोर्ट, तत्कालीन औरंगाबाद हायकोर्ट यांचे निर्णय मान्य नाहीत, राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचा निर्णय मान्य नाही. आता आम्ही काय करायचं? मग आम्हाला छड्डू मारावा लागला, मग आम्हाला दांडक्याची भाषा बोलावी लागली, मग आम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या किंवा शासनाच्या किंवा विरोधी पक्षांच्या या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये, विरोधी पक्षांच्या विरोधामध्ये, आमदार खासदारांच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरावं लागलं की ज्या लोकांना बॅलेटची भाषा कळते, झुंडीची भाषा कळते, त्यांना आता आम्ही झुंड दाखवू. आणि आम्ही साठ टक्के आहोत. आम्ही जर मुंबईला आलो, मुंबईचा एक कोणी एक रस्ता पॅक होईल.
बरं,
जरांगेला म्हणावं, देशाच्या लोकसंख्येमध्ये तुझी संख्या किती आणि ओबीसीची संख्या किती, हे जरा तुझ्या कोण तुला कोण सल्ला देतेत ना त्यांना विचार म्हणा. तू आमचं काम सोपं करतोयस. तू दिल्लीत जा, तिथं जाऊन मंडल आयोग चॅलेंज कर. तू दिल्लीतनं महाराष्ट्रात माघारी आला तर माझं नाव दुसरं. काय लावलंय दिल्लीला जाऊन, काय दिल्लीत काय खाऊ पेंड आहे काय तिथं? त्यामुळं जरांगे, दिल्लीचं तख्त गाजवलं कुणी? होळकरांनी, शिंदेनी, भोसलेनी. असं तुमच्याबद्दल नको नका बोलायला लावू म्हणा.
हे होते प्राध्यापक Laxman Hake यांनी आताच आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. अभिषेक एकबोटे, ABP Majha, Nanded.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.